नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आता 22 एप्रिलला पहलगाम kashmir येथे आतंकवाद्यांनी मोठ्या प्रमाणात हल्ला केला होता आणि त्यात खूप सारी आपली निष्पाप माणसं मारली गेलेली होती. आणि नेमकं याच ठिकाणी आपल्या एक स्वामी सेवेकरी ताई आहे की ज्यांचं नाव कोमल जगदीश तारकस असं आहे आणि या ताई अहिल्यानगर येथील राहणारे आहे. आणि या हल्ल्यापासून या ताईंचा कशा प्रकारे बचाव झालेला आहे ते या ताईंनी त्यांच्या शब्दांत सांगितलेले आहे आणि तेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत या ताईंचा स्वामी अनुभव सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताई म्हणतात, माझं नाव कोमल जगदीश तारकस, आम्ही अहिल्यानगर येथे राहतो. आता तुम्ही सगळ्यांनीच ऐकलंच असेल की पहलगाम येथील हल्ल्याची सर्वत्र चर्चा चालू झालेली आहे आणि आमच्या स्वामी महाराजांनी या हल्ल्यापासून, या इतक्या मोठ्या संकटापासून आणि त्याचबरोबर अजूनही काही संकटांपासून आमच्या स्वामी महाराजांनी आम्हाला कसं वाचवलं आहे ते मला तुम्हाला सांगावंसं वाटत आहे. तर आम्ही साधारण 11 जणं, म्हणजे माझ्या 2 छोट्या मुली आणि माझ्याबरोबर अजून 3 छोटी छोटी मुलं होती आणि असा टोटल आमचा 11 जणांचा परिवार जम्मू काश्मीरसाठी रवाना झाला होता. तर ज्या वेळेस आम्ही रिक्षाने जाण्यासाठी प्रवास करत होतो तर आमच्यासमोर आहे ना 4 ते 5 गाड्या अशा आमच्यासमोर निघून गेल्या आणि त्या गाड्यांच्या पाठीमागे स्वामी समर्थ महाराजांचं चित्र होतं आणि लिहिलेलं होतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर जेव्हा आम्ही प्रवासाला सुरुवात केली त्यावेळेस मग मी माझ्या पतीला सुद्धा बोलली याबाबत की बरं बघा, आपल्या प्रवासात आहे ना आपले स्वामी महाराज सुद्धा आहे आपल्यासोबतच, त्यामुळे आपल्याला घाबरण्याची काही गरज नाही असं मी माझ्या पतीला बोलली आणि माझे पती माझ्या या बोलण्यावर हसले सुद्धा. त्यानंतर मग आम्ही तिथून जम्मूकडे रवाना झालो. मग जम्मूला आल्यानंतर आम्हाला श्रीनगरपर्यंत यायचं होतं आणि श्रीनगरपर्यंत येता येता साधारण आम्हाला सायंकाळ झाली आणि नेमका त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झालेला होता, खूप जोरात पाऊस पडत होता. आणि मग पाऊस सुरू असताना आमचा जो काही आझाद नावाचा ड्रायव्हर आहे तर तो ड्रायव्हर आम्हाला बोलला की यहाँ से हमें जल्दी निकलना पड़ेगा, वरना ये जो पहाड़ जैसी पत्थर है वो कभी भी नीचे गिर सकते हैं, असं आम्हाला बोलला. त्यावेळेस आम्ही सगळेजण अतिशय घाबरलो, कारण आमच्याबरोबर पूर्ण 11 जणांचा परिवार होता छोट्या मुलांसहित, त्यामुळे मनातून आम्ही खूप घाबरून गेलेलो होतो. आणि मग मी मात्र आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण सुरूच केलेले होते की महाराज आम्हाला काही करा पण या रस्त्याने सुखरूप बाहेर काढा, ही महाराजांजवळ माझी मनोमन प्रार्थना चालू झालेली होती.
आमचा जो काही ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरने अगदी झटपट आम्हाला त्या रस्त्यावरतून पटकन बाहेर काढलं आणि साधारण थोड्याशा अंतरावर तिथे आम्हाला एक हॉटेल लागलं आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही 20 एक मिनिटांसाठी चहा नाश्ता करण्यासाठी बसलो. आणि जवळजवळ 20 एक मिनिटांनी आम्हाला तिथे एक बातमी मिळाली की आत्ता आम्ही ज्या रस्त्यावरतून आलेलो आहोत म्हणजे तो रस्ता साधारण 2-1 किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे पावसाने खचलेला आहे आणि त्याचसोबत वरतून पहाडसुद्धा त्या रस्त्यावर पडल्यामुळे ज्या काही गाड्या जात होत्या तर त्या गाड्या डायरेक्ट दरीत कोसळलेल्या आहे आणि तिथून एक ट्रक जात होता, तो ट्रकसुद्धा दरीत कोसळलेला आहे आणि त्या ट्रकचा म्हणजे मलब्यामुळे फक्त वरचा भाग दिसत होता आणि त्या ट्रकमध्ये साधारण 50-60 इतकी माणसंसुद्धा होती. तर अशा प्रकारे त्या बिचाऱ्या लोकांवर इतकं मोठं संकट तिथे आलेलं होतं आणि आम्ही सुद्धा तिथूनच आलेलो होतो. आणि त्यावेळेस मला मात्र फक्त माझे स्वामी समर्थ महाराजच आठवत होते, कारण की या एवढ्या मोठ्या संकटातून फक्त आम्हाला आमच्या स्वामी समर्थ महाराजांनीच काढलेले होते. साधारण 20 एक मिनिटानंतर आम्ही तिथून पटकन निघालो आणि श्रीनगरला हॉटेलमध्ये गेलो. आमचं जे काही हॉटेल होतं त्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर आम्ही पटकन तिथे परतीचे विमानाची तिकीटं बुक केली, कारण की आम्हाला माहिती होतं हा जो काही रस्ता 2 किलोमीटरचा खचलेला होता तो रिपेअर व्हायला साधारण 8-15 दिवस तरी जाणार होतीच आणि त्यामुळे आम्हाला आता परतीच्या प्रवासाची तिकीटं काढण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नव्हता. आणि मग आम्ही पटकन परतीच्या प्रवासाची तिकीटं हॉटेलमध्ये गेल्यानंतर काढून ठेवली. तर मग आमचा जो ड्रायव्हर होता तो ड्रायव्हर आम्हाला बोलला की सुबह हमें 6 बजे पहलगाम जाना है और पहलगाम जाने के लिए तुम लोग सभी 6 बजे तैयार रहने का. तर आम्ही हो बोललो त्यांना. आणि जेव्हा आम्ही सकाळी उठायची वेळ आली तेव्हा आम्ही सगळेजण म्हणजे उठत होतो, परंतु माझ्या ज्या 2 छोट्या मुली आहे आणि अजून आमच्यासोबत जे 2-3 छोटे मुलं आलेले होते ते मात्र उठायला तयारच नव्हते. म्हणजे आम्ही भरपूर प्रयत्न केला पण माझ्या मुली काही केल्या प्रवासामुळे थकून गेलेल्या असल्यामुळे त्या झोपेतून उठायलाच तयार नव्हत्या. आणि त्यामुळे आम्हाला त्या दिवसाचा जो काही पहलगामला जाण्याचा आमचा प्लॅन होता तो बदलावा लागला. आणि मग साधारण दुपारी आम्ही तिथे श्रीनगरमध्येच लोकल तिथे असंच फिरत राहिलो. आणि मग जेव्हा आम्ही फिरत होतो तर सगळे मार्केट बंद दिसले आम्हाला. त्यावेळेस आम्ही जेव्हा विचारणा केली तिथे का हे बंद का आहे श्रीनगर, तेव्हा मग दुपारी आम्हाला तिथे असं कळालं की पहलगाम इथे आतंकवाद्यांनी हल्ला केलेला आहे आणि त्या हल्ल्यामुळेच श्रीनगरमधील सगळी दुकानं ही बंद करण्यात आलेली आहे. आणि त्यावेळेस मला पुन्हा एकदा आपल्या स्वामी समर्थ महाराजांची कृपा आशीर्वादाची प्रचिती आली आणि पुन्हा एकदा स्वामी समर्थ महाराजांनी आम्हाला इतक्या मोठ्या संकटातून म्हणजे पहलगामच्या हल्ल्यापासून वाचवलेलं होतं. जर आम्ही सकाळी माझ्या मुली लवकर उठल्या असत्या आणि आम्ही जर सगळेजण पहलगाम इथे गेलो असतो तर माहीत नाही आमचं काय झालं असतं. आणि ह्या एवढ्या मोठ्या संकटापासून फक्त महाराजांनीच आम्हाला वाचवलेलं आहे. कारण की बघा आम्ही विमानाची तिकीटसुद्धा काढलेली होती, तरीही 2 दिवस आम्हाला तिथेच राहावं लागलं. तिथेच आम्ही 2 दिवस काढले आणि नंतर जम्मूहून आम्ही अहिल्यानगरला अगदी सुखरूपपणे पोचलो. हे फक्त आणि फक्त आपले महाराजच घडू शकतात, बाकी कोणीच घडू शकत नाही. ही सगळी जी काही दिनचर्या आहे आमची, ती साक्षात आमच्या स्वामी समर्थ महाराजांनीच घडून आणलेली होती. जर महाराजांनी असं घडून आणलं नसतं तर कदाचित आम्ही सुद्धा पहलगामला नक्की गेलोच असतो. या सगळ्या एवढ्या दोन मोठ्या संकटापासून फक्त स्वामी समर्थ महाराजांनीच आम्हाला वाचवलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. बघितलं का स्वामी भक्तांनो, या कोमलताईंना स्वामी समर्थ महाराजांनी चक्क श्रीनगरला पहलगाममध्ये 2 वेळा दोन मोठ्या संकटांपासून महाराजांनी वाचवलेलं आहे. तर महाराज का वाचवतात आपल्याला? जर आपल्या मुखी स्वामी समर्थ महाराजांचं साधं नाम जरी आलं ना, आपण साधं नामजप जरी केला ना, तरी महाराज पूर्णपणे आपल्या पाठीशी राहतात. या ताई स्वामी सेवेकरी आधीपासूनच होत्या आणि बघा त्यांनी आधीही सांगितलं की प्रवासादरम्यानसुद्धा त्यांच्या पुढे ज्या 4-5 गाड्या गेल्या त्याच्यावर सुद्धा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं महाराजांचं वाक्य हे लिहिलेलंच होतं. आणि त्यांनी इनडायरेक्टली ताईंना हेच सांगितलं होतं की मी तुझ्या सोबतच आहे. आणि त्याचा अनुभवसुद्धा महाराजांनी त्यांना या दोन मोठ्या संकटांमधून दाखवूनच दिलेला आहे. त्यामुळे स्वामी भक्तांनो, जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी बना, जास्तीत जास्त आपल्या स्वामींचं नामस्मरण करा, तुमचंसुद्धा रक्षण महाराज नक्कीच करतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच आपल्या महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तुमच्या जर काही स्वामी सेवेविषयी समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.